वळूयात पुढच्या बातमीकडं. सांगली जिल्ह्यामध्ये प्रथमच दुर्गामाता मंदिरामध्ये आंबा उत्सव साजरा करण्यात आला. तब्बल 84 डझन आंब्यांनी दुर्गामातेची पूजा बांधण्यात आली. वाळवे गल्ली इथे दुर्गामाता मंदिर इथं ही पूजा बांधण्यात आली होती. वैशाख संकष्टीनिमित्त दुर्गादेवीची आंबा उत्सव साजरा करण्यात आला. पुणे येथे दगडूशेठ हलवाई तसंच कोल्हापूर इथं श्री लक्ष्मी मंदिरनंतर जिल्ह्यात प्रथमच वाळवे गल्ली इथं अशी पूजा बांधण्यात आली. या पूजेसाठी सुभाष कित्तुरे, चंद्रकांत कित्तुरे, रावसाहेब थबाज, कांतू कित्तुरे यांचं विशेष सहकार्य लाभलं. 84 डझन हापूस आंब्यांनी ही पूजा बांधण्यात आली होती. देवीचा गाभारा आंब्यांनी सजवण्यात आला होता. तसंच मंदिर परिसरातील गणपती, महादेवाची पिंड, नंदी आदी देवांची सजावट आंब्यांनी केली होती. आंबा महोत्सव संपन्न झाल्यानंतर आंबे प्रसाद म्हणून पाठक वृद्धाश्रम, अनाथाश्रम, अन्य सेवाभावी ठिकाणी वाटप करण्यात येणार आहेत.
दुर्गामाता मंदिर वाळवे गल्ली मिरज आज वैशाख संकष्टीनिमित्त देवींचा आंबा महोत्सव संपन्न करण्यात आलेला आहे. साधारणपणे 84 डझन अर्थात 1008 आंब्यांची पूजा देवींची सर्व मित्रमंडळ व स्थानिक लोकांच्या मदतीने पूजा बांधण्यात आलेली आहे. याचं सर्वात मोठं योगदान सुभाष कित्तुरे, चंद्रकांत कित्तुरे, मंगलमूर्ती नवरात्रोत्सव मंडळ गुरलिंग मुंडवाडे यांच्या अध्यक्षतेखाली किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली ही पूजा बांधण्यात आलेली आहे.